शक्ती,भक्ती आणि श्रद्धेचे केंद्र ठरणाऱ्या शिवधाम उद्यानाचे महाशिवरात्रीला लोकार्पण. नंदुरबारात एक लाख रुद्राक्षांचे होणार वाटप, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी. नंदुरबार नगरपरिषदेच्या माध्यमातून साकारण्यात येत असलेल्या शिवधाम उद्यानाचे लोकार्पण उद्या बुधवारी महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. लोकार्पणाच्या निमित्ताने शिवभक्तांना उज्जैन येथील महाकाल मंदिरातील अभिषेक झालेले एक लाख रुद्राक्षांचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली. नंदुरबार शहरातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या बाजूला साकारण्यात येत असलेल्या शिवधाम उद्यान लोकार्पणाची माहिती देण्यासाठी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी उद्यानात पत्रकार परिषद घेतली. यावेळी माजी सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक दीपक दिघे, अतुल पाटील उपस्थित होते. पुढे रघुवंशी म्हणाले, नंदुरबार येथे गेल्या वर्षी महाशिव पुराण कथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांनी शहरात शिवधाम उद्यानाची संकल्पना मांडली होती. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी वेळोवेळी पाठपुरावा केला असता नगरविकास विभागाकडून उद्यानासाठी निधी प्राप्त झाला होता. शिवधाम उद्यानामध्ये सोळा फूट उंच शिवजींची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. बारा ज्योतिर्लिंगांचे शिल्प उभारण्यात आले असून मोठा त्रिशूलही बसवण्यात आला आहे. आकर्षक विद्युत रोषणाईने परिसर झळाळून निघाला आहे. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.